Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्हा, जामखेड तालुका आणि सोनेगाव नावाचं एक छोटंसं गाव, ज्या गावातून एक तरुण काही दशकांपूर्वी पुण्यात येतो. सायन्स आणि आर्ट्स या दोन्ही शाखा नाकारून शिक्षणासाठी कॉमर्स फील्ड निवडतो, कारण घरच्यांकडे पैसा नव्हता, उदरनिर्वाहाचा प्रश्न होता. अशा वेळेला कॉमर्समधून शिक्षण करून काहीतरी आपल्या हाती लागलं तर मग आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटेल, ही भाबडी आशा त्याची होती. हॉस्टेलमध्ये काही दिवस राहिला, काही काही दिवस मित्रांकडे राहिला. पुण्यातल्या एका नामांकित कॉलेजमध्ये सुद्धा त्याला ॲडमिशन मिळालेलं होतं. अत्यंत हुशार असा तो विद्यार्थी त्याच्या आयुष्यात एक चूक करतो, एक मैत्री त्याची चुकीची होते आणि त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. ही सगळी कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. जिगरी दोस्त ते कट्टर दुश्मन, Gaja Marne आणि nilesh ghaiwal यांच्या गँगवरची कहाणी. अत्यंत चांगले हे दोघं मित्र होते. मी निलेश घायवळचा उल्लेख करतोय. निलेश घायवळ हा आता चर्चेत येण्याचं कारण काय आहे, तर रात्री पुण्यातल्या कोथरूड या उच्चभ्रू भागामध्ये गोळीबार झाल्याची बातमी समोर आली आहे. यात एक जण गंभीर झाला आहे, 4 आरोपी पकडले गेले, पण ते सगळे आरोपी निलेश घायवळच्या गँगचे असल्याची माहिती समोर आली आहे. तर ही कहाणी सुरुवात होते काही दशकांपूर्वी, ज्यावेळेला निलेश घायवळ पुण्यात आला, कॉलेजमध्ये होता आणि काही ठिकाणी त्याने गजा मारणेचा रुबाब बघितलेला होता. पांढरे कपडे, डोळ्यावर चष्मा, हातात भला मोठा महागडा फोन, मागे तरुणांचा घोळका, त्याचा सत्ता, त्याचा रोप, त्याचा वर्चस्व, हे सगळं बघून nilesh ghaiwal हा आकर्षित झाला गजा मारणेकडे आणि त्याच्या मित्रांच्या माध्यमातून त्याने ओळख बनवली आणि थेट Gaja Marne याच्याशी त्याची दोस्ती झाली. आणि ही दोस्ती कशी झाली बघा, ही दोस्ती झाली अत्यंत जवळची, अत्यंत विश्वासू साथीदार. काही काळामध्ये, काही महिन्यांमध्ये nilesh ghaiwal हा गजा मारणेचा अत्यंत विश्वासू व्यक्ती बनला. आणि विश्वासू व्यक्ती बनून त्याने काय केलं, तर एक अशी मैत्री झालेली होती जी मैत्री Gaja Marne आणि nilesh ghaiwal यांच्यामध्ये प्रस्थापित झाली. मग त्याचे सगळे आर्थिक संबंध, आर्थिक हितसंबंध, त्याचा पैसा, त्याच्या बॅकग्राऊंडची सगळी यंत्रणा, गुन्हेगारांना सगळ्या रिसोर्सेस पुरवण्यापर्यंत ही सगळी जबाबदारी गजा मारणेच्या मागून बॅकग्राऊंडला nilesh ghaiwal ही मारणे गँगसाठी सांभाळत होता. पण आणि ह्या दोघांची दोस्ती पक्की त्याच वेळेला झाली ज्यावेळेला त्यांच्या गुन्हेगारी विश्वामध्ये एक अडथळा बनू पाहणारा गुन्हेगार होता आणि त्याची हत्या nilesh ghaiwal आणि Gaja Marne या दोघांनी मिळून सोबत केलेली होती. हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, वसुली, दरोडे, गर्दी जमवून दंगा करणे अशा सगळ्या प्रकरणांमध्ये nilesh ghaiwal हे नाव सतत येत असल्यामुळे सुद्धा पुणेकरांना एक नवीन कुख्यात गुंडाची ओळख झालेली होती. आणि अशा अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये असल्यामुळे सुद्धा nilesh ghaiwal हा गजा मारणेच्या प्रचंड जवळ गेलेला होता. पण आता हा सगळा आपण बघितलं की तो शिक्षणातून आला, गजा मारणेसोबत त्याची ओळख झाली, अत्यंत जवळचे मित्र बनले. पण दोस्तीत कुस्ती कुठं झाली, यांच्यात भांडणं कुठं झाले, या भांडणातून एक नवीन टोळी कशी उदयाला आली, तर ते ज्या वेळेला एका गुन्हेगाराच्या हत्या प्रकरणात 7 वर्षांचा तुरुंगवास हा निलेश घायवळला झाला, तिथून तो बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर पैसा आणि वर्चस्वाच्या वादावरून गजा मारणेसोबत निलेश घायवळाचे भांडणं व्हायला लागली किंवा मतभेद व्हायला लागले. आणि काय करायचं काय करायचं, तर दोघांनी अनेकदा चर्चा केली, मध्यस्थांनी समजावण्याचा प्रयत्न केला, पण मार्ग काही निघायला तयार नव्हता. त्यावेळेला निलेश घायवळने ठरवलं की मला आता गजा मारण्याची साथ सोडायची आहे आणि मला माझ्या मनगटात बळ असल्यामुळं मला माझी स्वतःची एक टोळी सुरू करायची आहे आणि त्या टोळीचं नाव होतं घायवळ गँग. आता घायवळ गँग नवीन तयार होते आपल्यातून तुटून, म्हणून ते सुद्धा गजा मारण्याला फारसं आवडलेलं नव्हतं. ज्यावेळेस तो तुरुंगातून बाहेर आला त्यावेळेस त्याने स्वतः सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली, गजा मारणे गँगला सोडून दिलं. तर त्यावेळेला या दोघांमध्ये निलेश घायवळ आणि गजा मारणे आणि त्यांच्या टोळीमध्ये संघर्ष होणार हे जवळपास अटळच होतं आणि घडलंही तसंच. मारणे गँगने जो निलेश घायवळचा विश्वासू होता पप्पू गावडे याचा खून केला आणि तिथून खऱ्या अर्थाने मारणे आणि घायवळ या दोन टोळींमध्ये रक्तरंजित इतिहास सुरू झाला. आणि त्यानंतर या हत्येचा बदला घ्यायचा कसा, एकेकाळचा आपला जिगरी दोस्त गजा मारणे त्याने आपल्या विश्वासू व्यक्तीची हत्या केल्याचं ही जी सल आहे किंवा जे दुःख होतं ते निलेशच्या मनात होतं. आणि त्यानंतर त्यांनी सगळा कट रचला. पुण्यातला दत्तावाडी हा परिसर अत्यंत गजबजलेला परिसर, ट्रॅफिक तिथे मोठ्या प्रमाणात असते आणि त्यावेळेला त्यांनी मारणे गँगचा जो होता सचिन कुंडले याची हत्या केली बदला म्हणून. कोणाचा बदला, तर पप्पू गावडेचा. तर ही हत्या कशी केली होती, तर दत्तावाडीमध्ये ट्रॅप लावला गेला आणि ज्यावेळेला हे कुंडलेला कळलं तर तो रस्त्यावरून पळायला लागला. तर निलेश घायवळ गँगच्या लोकांनी त्याचा पाठलाग करून त्याचा मर्डर केला आणि रस्त्यातली सगळी लोकं ही बघत राहिली. तर हे केवळ हत्या करण्यापर्यंत थांबलेलं नव्हतं, तर मारणेला जर शह द्यायचा असेल तर तो जे व्यवहार करतोय, जी व्यवहार मारणेसोबत असताना निलेश घायवळने अत्यंत जवळून बघितलेली होती, त्या अशा जमिनींच्या व्यवहारामध्ये सुद्धा घायवळ टोळीने शिरकाव करायला सुरुवात केली. अर्थात त्या सगळ्यांच्या मागे निलेश घायवळ होता आणि 14 गंभीर प्रकरणं अशी होती ज्यामध्ये निलेश घायवळ याचं नाव सातत्याने येत होतं. तर आपण बघितलं गजा मारणे आणि निलेश घायवळ यांची दोस्ती, त्यानंतर दोस्तीत कुस्ती, त्यांच्या सोबतच्या झालेल्या लोकांमध्ये हत्येची प्रकरणं, ही केवळ काही उदाहरणं आहेत. अशी अनेक प्रकरणं आहेत ज्यामुळं या दोन टोळींमध्ये संघर्ष किंवा खटके उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. याचं महत्त्वाचं अजून एक कारण होतं की दोन्ही टोळींचं प्रभाव क्षेत्र हे एकच होतं, कारण कोथरूड, सुतारवाडी, पाषाण, बावधन आणि मुळशी तालुक्यातला काही भाग इथे या भागामध्ये दोन्ही टोळी या सक्रिय होत्या.
प्रभाव क्षेत्र सेम असल्यामुळे सुद्धा या दोन्ही टोळ्यांमध्ये संघर्ष सातत्याने होत होता. आता निलेश घायवळ चर्चेत आता आलाय कारण कोथरूडमध्ये गोळीबार झाल्याचं प्रकरण आणि त्याचे सगळे आरोप हे त्याच्या टोळीवर होत आहेत. पण चर्चेत तो मागे मागे सुद्धा आलेला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत ज्यावेळेला निलेश घायवळचे फोटो आले त्यावरून सुद्धा महाराष्ट्रामध्ये राजकीय वाद पेटल्याचं पाहायला मिळालं होतं. दुसरं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार निलेश लंके यांच्यासोबत सुद्धा निलेश घायवळचे फोटो आले, त्यामुळं निलेश लंके यांना हात वर करावे लागले की नाही, त्या व्यक्तीशी माझा काही संबंध नाही, मला माहिती नव्हता तो गुंड होता का कोण होता. मंत्रालयामध्ये साध्या लोकांना प्रवेश मिळत नाही, तिथं निलेश घायवळने फोटो सेशन केलेलं होतं, त्यामुळं सुद्धा हा व्यक्ती कोण आहे आणि गुंडांना मंत्रालयात फोटो सेशन कसं काय करू दिलं जातं हा सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, ज्याची सगळ्यात जास्त चर्चा झाली, धाराशिवमध्ये एका ठिकाणी कुस्तीचा फड होता, तिथे निलेश घायवळ पोहोचलेला होता आणि तिथे एका पैलवानाने निलेश घायवळच्या कानशिलात मारलेली होती. तोपर्यंत पैलवान पळाला, पण निलेश घायवळला मारहाण झाली धाराशिवमध्ये, ह्यावरून सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा झाली, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या. पण आता कोथरूडमध्ये गोळीबार झाल्याचं प्रकरण अशा वेळेला आलेलं आहे ज्यावेळेला आयुष कोमकरची काही दिवसांपूर्वी गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला निर्घृण हत्या झाली. आंदेकर आणि कोमकर या दोन टोळ्यांमध्ये पुण्यात युद्ध सुरू झालंय. मोहोळ गँग सुद्धा आता हळूहळू ॲक्टिव्ह व्हायला लागली आणि अशा वेळेला घायवळ टोळीकडून कोथरूडमध्ये गोळीबार झाल्याची घटना समोर आल्यामुळं पुणे पोलिसांच्या समोर ही सगळी गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय. पण आपण ही कहाणी बघितली, मारणे आणि घायवळ टोळीचा संघर्ष, त्यांचा इतिहास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही टोळी प्रमुखांची दोस्ती आणि मैत्री. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.